येळवीत बाळूमामा मंदिरावर उभारणार नागेश्वराच्या शिखराची प्रतिकृती बाळूमामाच्या दर्शनाबरोबरच ज्योतिर्लिंगाच्या शिखराचेही होणार दर्शन बाबा महाराज संचालक प्रकाश जमदाडे आणि लंकलगी अरुण साळे यांची प्रमुख उपस्थिती जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने ऑक्टोंबर दोन हजार तेवीसमध्ये मध्ये जन्मोत्सवावेळी श्री संत बाळूमामांचे मंदिर उभारून त्यात श्रीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली अवघ्या आठ महिन्यात हे मंदिर उभारण्यात आले या मंदिरावर एक असलेल्या नागेश्वराचे फूट शिखर उभारण्यात येणार आहे बाळूमामा मंदिरावर नागेश्वराच्या शिखराची प्रतिकृती उभारणार असल्याने श्री संत बाळूमामा भक्तांना बाळूमामाच्या दर्शनाबरोबरच नागेश्वराच्या शिखराच्या प्रतिकृतीचेही दर्शन होणार आहे या शिखराच्या कामाचे भूमिपूजन चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्रीसंत बागडे बाबा माणमित्र संघटनेचे सर्वे सर्व हा तुकाराम बाबा महाराज सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे मुंबई येथील म्हाडाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल अंकलगी युवा नेते अरुण साळे यांची प्रमुख उपस्थितीत करण्यात आले यावेळी किरण जाधव विठ्ठल आयनापुरेख प्रदीप कुलकर्णी विनायक वाणी भारत क्षीरसागर बाळासो चव्हाण रामहरी भंडे आकाश वांगी नितीन साळुंगे देवस्थान कमिटीचे अध्यक्ष नवनाथ काळे आदी उपस्थित होते तुकाराम बाबा महाराज अवघ्या आठ महिन्यात येळवी येथे उभारलेल्या श्रीक्षेत्र संत बाळूमामाच्या मंदिराच्या कार्यक्रमाला हजारो भाविक उपस्थित असतात यावरून मामांची महती कळते देवस्थानच्या वतीने दर रविवारी वा अमावस्येला अभिषेक सकाळी व संध्याकाळी सात वाजता नित्य आरती होते प्रसाद व महाप्रसादाचे वाटप केले जाते देवस्थानने यात जे सातत्य ठेवले आहे मामांच्या मंदिरावर उभा राहणाऱ्या शिखरासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे मुंबई येथील म्हाडाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल अंकलगी युवा नेते अरुण साळे यांनी येळवी येथे श्री संत बाळूमामाचे मंदिर उभारल्याने भाविकांची सोय झाल्याचे सांगत मंदिरातर्फे जे विविध उपक्रम राबवले जातात त्याचे कौतुक केले